नमस्कार. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. सत्यार्थ नवरात्री स्पेशलमध्ये मी पुन्हा एकदा रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. मित्र हो, तळकोकणामध्ये विशेषतः सिंधुदुर्गच्या या लाल मातीमध्ये अनेक महानुभावांनी विविध कार्यक्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. याच अनुषंगाने नवरात्री स्पेशलमध्ये आपण सातत्याने मातृशक्तीचा अर्थातच नारी शक्तीचा जागर करतोय. याच अनुषंगाने आपण प्राथमिक शिक्षिका आणि तब्बल यू जी सीच्या नेट परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केलेल्या, त्याही मातृभाषा मराठी विषयामध्ये पारंगत असलेल्या आणि वायंगणी प्राथमिक शाळेमध्ये मुलांमध्ये नवचैतन्य आणणाऱ्या उपक्रमशील आदर्श शिक्षिका शामल शंकर मांजरेकर अर्थातच पूर्वाश्रमीच्या पिळणकर यांच्याशी आपण आज भेटणार आहोत. माझ्यासोबत मॅडम आहेत. शामल मॅडम, प्रथमतः नवरात्रीच्या या मंगलमय पर्वाच्या आपणास सत्यार्थकडून खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा शुभेच्छा आणि सर्व रसिकांना नमस्कार.
एक संवेदनशील व्यक्तिमत्व तर आहेतच, त्यातही एक उत्कृष्ट कवयित्री त्या आहेत आणि अनेकदा त्यांनी आपल्या कवितेतून आणि आपल्या प्रतिभाशक्तीतून, लेखणीतून त्यांचा परिचय दिलेलाच आहे. पण दोन हजार तेवीसमध्ये तत्कालीन पालकमंत्री आणि सध्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते आणि तत्कालीन शिक्षणमंत्री आणि सध्याचे चौथ्यांदा आमदारकी भूषविणारे कार्यसम्राट आमदार सावंतवाडी मतदारसंघाचे दीपक केसरकर यांच्या शुभ हस्ते त्यांना जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या माध्यमातून आदर्श शिक्षिका पुरस्कार देखील प्राप्त आहे. गेली अनेक वर्ष त्यांना अनेक पुरस्कार आहेत. त्यांची यादी या ठिकाणी वाचणं म्हणजे ते एक फार मोठं ते जिकरीचं काम आहे, पण ते मी करणार नाही. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा परिचय एवढाच देईल की एक हाडाच्या शिक्षिका, एक सुवेध्य पत्नी, एक आदर्श माता आणि तेवढ्याच आदर्श भगिनी त्या आहेत. आमचे सन्मित्र आणि आमचे लहान बंधू संजय पिळणकर यांच्या त्या बग भगिनी आहेत. सातार्डा हे त्यांचं माहेर आहे आणि वेंगुर्ला हे त्यांचं सासर आहे. एवढा परिचय करून देण्याची गरज एवढीच आहे की त्या अतिशय माझ्या जवळच्या स्नेही आहेत आणि जेव्हा जेव्हा त्यांच्या आणि माझ्यामध्ये जेव्हा आमचा संवाद होतो तो त्याचा पहिला विषय असतो शैक्षणिक क्षेत्रात काय नवीन करता येऊ शकतं. आणि खरोखर आज मातृशक्तीला वंदन करताना अभिमान वाटतो की एक शामल मांजरेकर पिळणकर नावाची व्यक्ती कुठेतरी आमच्या परिवारात आज जोडली गेलेली आहे. याचा सार्थ अभिमान एक व्यक्ती म्हणून आणि एक शिक्षक म्हणून मलाही आहे. मॅडम, प्रथमतः पहिला प्रश्न माझा असा आहे की शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना किंवा इतर सामाजिक क्षेत्रात काम करत असताना हा जो वसा आणि वारसा आहे, खरं तर सातार्डा एक छोटंसं गाव गोव्याच्या सीमेवर वसलेलं, पार्श्वभूमी काय होती?
पार्श्वभूमी सांगायची तर अ, माझे आई-वडील दोघेही साधे अ, शेतकरी होते. पण माझे काका शिक्षक होते आणि माझे काका शिक्षक असल्यामुळे लहानपणापासून आम्ही पाहत होतो त्यांचं अध्यापन किंवा शिक्षक म्हणून त्यांची गावात असलेली एक ओळख. आत्या शिक्षिका होती. त्यामुळे अ, माझी मोठी बहीण गीतांजली पिळणकर ही आता सध्या दोडामार्गला आहे, ती सुद्धा शिक्षिका आहे. तर मोठ्या बहिणी, आते किंवा काका यांचा वसा पाहून आपण पण ठरवलं की आपण सुद्धा ह्या पवित्र क्षेत्रामध्ये उतरायचं. आणि बारावीनंतर मी डी एड केलं आणि डी एड करून लगेच ह्या जॉबला जॉईन झाले.
आता डी एडवर येतो. त्या आमच्याच कॉलेजच्या माजी विद्यार्थिनी आहेत हे सांगताना पुन्हा अभिमान वाटतो. पुढे
अ, आसगाव या ठिकाणी ट्रेनिंग कॉलेजला मी डी एड केलं आणि त्यानंतर मला वाटतं एक अर्ध्या टक्क्यामुळे मला जवळजवळ पाच ते सहा वर्षे वाट बघावी लागली आणि आफ्टर मॅरेज दोन हजार आठ साली मी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जॉईन झाले. तर पहिली शाळा जी मिळाली ती माझी वांगणी नंबर एक, अत्यंत अवघड क्षेत्रातली शाळा, जिथे दोन किलोमीटर आत रस्त्यापासून आत चालत जावं लागायचं. अ, फक्त बाईक तेवढ्या जायच्या. तरीसुद्धा सुरुवातीला बघितल्यावर वाटलं की बाबा आपल्याला हे झेपेल असं वाटत नाही, कारण चढाव काढायचा आणि जाताना उतरत जायचं, चालावंच लागायचं नाही. पण अ, नंतर अ, एक आपल्याला जिद्द असते की नाही, ती जिद्द होती की आपण आता ह्या क्षेत्रात उतरलोय, मुंबईतून इथे आलोय, तर आपण हे आता पार करायचंच आहे. आणि जवळजवळ पाच ते सहा महिने हा प्रवास मी सुरू ठेवला. पायी जायचं आणि पायी यायचं आणि त्याच्यातून एक वेगळीच जी गोडी आहे ती निर्माण झालेली.
गोडी निर्माण झाली असा शेवटचा त्यांचं एक वाक्य आहे. जिथं गोडी असेल तिथं माणूस आपोआप पुढे जात असतो. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना केवळ अध्यापन एवढं मर्यादित क्षेत्र त्यांनी ठेवलं नाही, त्या सतत विविध पद्धतीने शिकत राहिले. अर्थातच त्यांनी नंतर एम ए केलं आणि एम ए नंतर त्यांनी विद्यापीठ अनुदान आयोगाची परीक्षा अत्यंत अवघड, जिचा निकाल केवळ दीड दोन टक्के लागतो, ती यू जी सी नेट परीक्षासुद्धा उत्तीर्ण झाला.
एज्युकेशन.
त्यानंतर त्यांनी Master of Arts in Education अर्थात M A Education, M A शिक्षणशास्त्र हा देखील अभ्यासक्रम पूर्ण केला. म्हणजे काही लोक डी एड करतात, बी ए करतात आणि नंतर शेवटपर्यंत सेवानिवृत्त होईपर्यंत ते फक्त बी ए डी एड किंवा H S C D Ed एवढीच त्यांच्याकडे ती पा शैक्षणिक पात्रता असते. मात्र दोन तीन विषयात एम ए, नंतर डी एड, नंतर बी एड, नंतर यू जी सी सारखी कठीण परीक्षा नेट, जी दोन टक्के रिझल्ट लागतो, ती सुद्धा त्या उत्तीर्ण करतात. मॅडम, हे सगळं करत असताना आपण काय प्रेरणा कुठून कशी घेतली?
आता प्रेरणा म्हणावी तर आपल्या घरातच असते ऊर्जा आणि माझ्या पतीने मला समर्थ साथ दिली. शिवाय माझा भाऊ, माझी बहीण किंवा माझी आई. आई माझी जास्त शिकलेली नाही, पण शिक्षणाविषयी तिला प्रचंड ओढ आहे आणि आपल्यासारखं साधं जीवन आपल्या मुलांच्या वाट्याला येऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला लहानपणापासूनच घडवलं. आत्ता सर जे तुम्ही म्हटलात त्या पदव्यांव्यतिरिक्त मी हल्ली हिंदी अ, हिंदी अ, आपली प्रचारसभा जी आहे तिथून वेंगुर्ला या ठिकाणून अ, पंडित परीक्षाही क्वालिफाईड झाले आहे आणि कबड्डी पंच परीक्षा जिल्हास्तरीय उज्ज्वल यश पण मिळालेलं आहे. म्हणजे मी पहिल्या लहानपणापासूनच आधी खेळाकडे ओढलेली होती आणि एक अ, उत्कृष्ट खेळाडू व्हावं, आपण टी व्हीवर कधीतरी दिसावं असं लहानपणी वाटायचं, कारण ते एक अ, वेगळं त्यावेळचं विश्व होतं. आत्ता आपण जर बघितलं तर अ, जागोजागी कुठेतरी मुलांना स्टेज आहे खेळण्यासाठी, पण आमच्या वेळी तसं नव्हतं. शाळेच्या क्षेत्रात ज्या फायनलला अ, क्रीडा स्पर्धा होत्या तेवढंच आमचं क्षेत्र होतं. पण अ, मला वाटतं जिल्हा ह्याच्यात आपल्या आजगाव ट्रेनिंग कॉलेजला ज्यावेळी मी आले त्यावेळी त्या दोन वर्षामध्ये खेळातली माझी चुणूक बघून दोन हजार सालचा सर्वोत्कृष्ट अ, खेळाडू पुरस्कारसुद्धा मला ट्रेनिंग कॉलेजमध्ये मिळाला होता. त्यानंतर ब्रान्स मेडलमध्ये मी जिल्हा स्तरावर ब्रान्स मेडल मिळवलं होतं. आणि आत्तासुद्धा आत्ता गोळाफेकची जरा प्रॅक्टिस करते, कारण ते जरासे आता हे मागे पडलेले आहेत. आता जरा आम्ही सुदृढ झालेलो आहोत, <laughs> त्यामुळे असेल कदाचित. पण अ, शिक्षण क्षेत्र जे आहे हे अत्यंत पवित्र क्षेत्र आहे आणि या ठिकाणी प्रत्येक मुलाचा जर आपण अभ्यास केला तर प्रत्येकाला देवाने काही ना काही देणगी दिलेली असते. जो अभ्यासात चमकत नाही तो चित्रकलेत असतो, कुठेतरी अ, खेळामध्ये चमकत असतो आणि ह्या मुलांमध्ये जे गुण असतात ते आपण हेरून त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देणे हेच सध्या माझं फार मोठं उद्दिष्ट आहे आणि त्या दृष्टीने मी वाटचाल माझी सुरू ठेवलेली आहे.
अ, अतिशय अ, चांगली गोष्ट त्यांनी सांगितली की आपण सतत पुढे जात राहायचं. आपण आपल्याला ज्या क्षेत्रात आवड आहे, ज्या क्षेत्रात आपली निवड आहे, त्या क्षेत्रात सातत्याने काहीतरी करत राहायचं. याच अनुषंगाने कबड्डीची जिल्हास्तरीय पंचपरीक्षा त्या उत्तीर्ण झाल्या. हिंदीसारखा विषय जो आहे, जी आपली राष्ट्रीय भाषा आहे, राष्ट्रभाषा हिंदी प्रचार सभेची अनुषंगाने त्या त्या विषयात सुद्धा पारंगत झाल्या. पंडित ही परीक्षा त्यांनी उज्ज्वल यश त्याच्यात मिळवलं. मॅडम, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ज्या शाळेत तुम्ही अध्यापन करता असे काही उपक्रम आम्हाला सांगा, म्हणजे आमच्या दर्शकांना सांगा की त्या उपक्रमाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास तर होतोच, शिवाय त्यांना अवांतर वाचन असेल, अवांतर स्पर्धा असतील, म्हणजे जशा चित्रकला स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, वादविवाद, कथाकथन, अश निबंध लेखन, अशा विविध प्रकारच्या ज्या स्पर्धा आहेत, ज्या अनुषंगाने त्यांच्यातला सुप्त जी शक्ती आहे, सुप्त कला जी आहे ती विकसित करण्यासाठी आपण एक शिक्षिका म्हणून, त्यातल्या त्यात जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त आहेत म्हणून आदर्श शिक्षिका म्हणून आपण कुठचे उपक्रम सुचवाल?
आता मी प्रत्यक्ष माझ्या शाळेमध्ये जो आता राबवते उपक्रम, त्यामध्ये सांगावंसं मला वाटते की वर्गाच्या चार भिंतीच्या आतमध्ये सगळेच अध्यापन करतात, पण मी बाहेर शाळेच्या बाहेर एक सुंदर आंब्याचं झाड आहे आणि त्याच्याखाली असं पार बांधून घेतलेलं आहे. मग ते माझं शांतिनिकेतन समजा हवं तर. त्या ठिकाणी माझी मुलं दुपारी जेवल्यानंतर छानपैकी पुस्तकं वगैरे टाकून मस्त वाचन करत बसतात किंवा त्यांना वर्गात नकोसं वाटलं तर चला म्हणणार आपण बाहेर बसूया. मग काही वेळा वर्ग आम्ही मोकळ्या वातावरणामध्ये बाहेर निसर्गाच्या सानिध्यामध्ये भरवतो. माझ्या शाळेमध्ये सुंदर परसबाग आहे. आता फक्त मी भाजीपाल्यापुरती ठेवलेली नाही आहे, कारण माझ्या शाळेकडे मुद्दाम या कधीतरी, त्या ठिकाणी पूर्ण कातळ आहे, पण ह्या कातळामध्ये आम्ही माती टाकली आहे आणि त्या ठिकाणी लाल भाजी आहे, मोहरी आहे, नाचण्याचं पीक घेतलेलं आहे, अ, मिरच्या लावलेल्या आहेत, वांगी आहे, भोपळा वेल, वाल, मला वाटतं जवळजवळ दहा ते बारा प्रकारचे मी भाज्या या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि अ, प्रायोगिक तत्वावर या ठिकाणी मी नाचणीचा प्रयोग यावर्षी केलेला आहे आणि मला वाटतं आत्ता सध्या त्याची उंची जवळजवळ दीड फूट झालेली आहे. तुम्ही मुद्दाम माझ्या शाळेकडे या, तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
क्या बात!
कारण काय, मुलांना अ, श्रमदान काय असतं किंवा मातीची ओढ काय असते हे समजणं सुद्धा आवश्यक आहे. किंवा अ, परिसरामध्ये आपण अ, आपल्या आता ज्या माता आहेत त्या मातांसाठी सुद्धा काहीतरी राबवणं आवश्यक आहे. म्हणून मी मातांना अ, आपली अ, साधारण चाळीशी नंतर आपले जे बदल होत असतात, हार्मोन्स चेंज होत असतात, तर त्याच्यासाठी मी माझ्या मातांना माझ्या शाळेपुरती मर्यादित आहे, तर त्यांना मार्गदर्शन करते. अ, किंवा मासिक पाळीच्या कालावधीमध्ये एक इयत्ता सहावीची जी मुलं आहेत, तर सहावीपासून आठवीची मुलं, आता माझ्याकडे सहावी सातवी आहे, तर ह्या मासिक पाळीमध्ये आपण आपली काळजी कशी घ्यायची किंवा अ, इतर जे काही आपले शारीरिक बदल होत असतात ह्याचं प्रसंगानुरूप त्यांना मार्गदर्शन करत असतो. कारण मला जरी मुलगी नसली तरी माझ्या शाळेत ही जी मुलं आहेत ही सगळी माझीच मुलं आहेत. आणि पुढे जाऊन आता माता जी आहे ती माता आपल्या मुलीशी बोलताना थोडीशी लाजते, ह्या गोष्टी मी कसं सांगू, हा एक त्यांच्या मनात प्रश्न असतो. तर हे अशा प्रकारचं कुठल्याही मातेने मध्ये असं बंधन न ठेवता खुलेआम त्यांना सांगायला हवं. मग माझ्या मु- ज्या शाळेतल्या विद्यार्थिनी आहेत ह्या माझ्या जणू मैत्रिणीच आहेत आणि अ, प्रासंगिक त्यांना किंवा काही वेळा प्रॅक्टिकली आता टी व्हीवर वगैरे आपण हे सगळे गोष्टी दाखवू शकतो, आपले शारीरिक बाबा आपली ही अ, हे रचना कशी आहे, तर त्याद्वारे त्यांना आपण हे अ, लैंगिक शिक्षण देण्यासाठी मी माझा एक अ, आठवड्यातला एक वार असतो आणि त्याच्यामध्ये मी साधारण शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेत त्यांना मार्गदर्शन करते.
अतिशय अ, वाखाणण्याजोगं असं काम त्या करताहेत. आपण आहोत या अ, माझ्या डाव्या बाजूला तुतारी आहे, म्हणजे केशवसुत कट्ट्यावर आपण आहोत आणि केशवसुतांची एक तुतारी द्याम जाणोनी फुंकीने जे मी स्वप्राणाने वेधून टाकीने सारी गगने दीर्घजिच्याच्या किंकाडीने, अशीच किंकाडी शैक्षणिक क्षेत्रात ज्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून, वाणीच्या माध्यमातून आणि अनुभवाच्या शिदोरीच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांच्या यशामध्ये फुंकली, त्या शामल मांजरेकर मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. अलीकडे सातत्याने पालकांचा अट्टाहास असतो की माझा मुलगा चांगला डॉक्टर व्हावा, माझा मुलगा चांगला इंजिनियर व्हावा, बिझनेसमॅन व्हावा, पण असं कोणीही म्हणत नाही माझा मुलगा चांगला माणूस व्हावा. आणि म्हणून की हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, ही जी प्रार्थना आहे किंवा ही जे गीत आहे, हे गीत खऱ्या अर्थाने जर रुजवायचं असेल तर एक शिक्षक म्हणून किंवा एक पालक म्हणून, कारण तुम्ही शौर्याला ज्या पद्धतीने ट्रीट करतात किंवा तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याला ज्या पद्धतीने तुम्ही अनुभवातून शिकवतायत, किंबहुना त्यांच्या मातांना तुम्ही जे महत्त्वाचे जे काही मासिक धर्म आहे त्याबद्दल जे काही अवेअरनेस त्यांच्यामध्ये आणतायत, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने एक सुजान शिक्षक, पालक, नागरिक आणि एक भारतीय म्हणून या चारही अंगांनी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
या दृष्टीने विचार केला तर मी एवढंच म्हणेन, की आपली जी मुलं आहेत त्यांचे आपण लाड जरूर करा, पण सगळं मुलांना आयतं देऊ नये. त्यांच्यापुढे तुम्ही काहीतरी उद्दिष्ट ठेवा. भलेही तुम्ही श्रीमंत असाल, माझ्या मुलासाठी माझ्या ज्या वाट्याला जे आलं ते माझ्या मुलाच्या वाट्याला येऊ नये, अशी बऱ्याच पालकांची धारणा असते. पण अ, प्रत्येक पालकाने हे जाणलं पाहिजे, की मी जर सगळं रेडीमेड माझ्या मुलांना दिलं, तर ते मूल हातपाय मारायला कसं शिकेल? मग त्यासाठी तुम्ही मुलांना उद्दिष्ट द्या, की बाबा हे जर तू केलं तर मी हे तुला द्यायचा प्रयत्न करेल. सगळं त्यांना आयतं ठेवू नका. किंवा तुमचे जे काही अ, अ, जुने अ, श्रमाचे दिवस होते, हे त्या मुलांना सांगा. आता आपण जर अ, इंग्लंडमध्ये वगैरे गेलो, तर ते त्यांचे मा माता पालक काय करतात हे मुलांना दाखवलं जातं. प्रत्यक्ष त्यांना स्क्रीनवर दाखवलं जातं. पण आपल्याकडे तसं नाही. साधारण आठवीत मूल गेलं की म्हणतं, "बाबा मला मोबाईल द्या" किंवा "मला आता माझी स्वतःची बाईक हवी."
हम्म.
बाईक नसेल, शाळा जवळ असेल तर म्हणणार, "मला गिअरची सायकल हवी." आणि हे पालक सतत देतात त्यांना. पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण मला तर वाटतं, की हे सगळं दिल्यामुळे आपणच आपल्या मुलांना कुठेतरी इथे मागे ठेवतोय. ते मुलं पुढे जाण्यासाठी अजिबात धडपड करणार नाही. तर माझं अगदी अ, प्रांजळपणे सगळ्यांना हेच आवाहन राहील, की आपल्या मुलांना तुम्ही लाड जरूर करा, पण एवढेही लाड करू नका, की उद्या सकाळी ते माणूस म्हणून समाजात वावरताना कमी पडतील. तर आपल्या मुलांना घडवताना एक माणूस घडवण्यासाठी प्रांजळपणे प्रयत्न करा. आणि जसं की मी माझंच आता उदाहरण देते, की माझा मुलगा, माझा एकुलता एक मुलगा आहे शौर्य. पण अ, त्याची अशी कुठली डिमांड नाही, की बाबा तू मागितलं आणि मी लगेच दिलं.
तर त्याच्यासाठी सुद्धा मी त्याला असं काहीतरी उद्दिष्ट देते, की "बाबा तू हे बाळ तू हे जर केलंस, तर मी तुला निश्चित देईन." हल्लीच अ, तो स्कॉलरशिप परीक्षेमध्ये अ, स्कॉलरशिप त्याला मिळाली आहे. पण ते त्याला उद्दिष्ट आधी ठेवलं होतं, की तू जर स्कॉलरशिप मिळवून दाखवलीस, तर बाळ मी तुला ही वस्तू तू मागितलेली देईन. आणि त्याला द्यायचा जो वेळ आहे, तो आम्ही शनिवार, रविवारच देऊ शकतो. पण वस्तू दिल्यामुळे त्या मुलांचे आपण लाड केले असं अजिबात होत नाही. त्यामुळे सगळ्या पालकांनी आपला मूल जर सुसंस्कृत पा एक अ, सुजाण नागरिक घडायला हवा, तर ह्या आजच्या ह्या स्टेजपासूनच त्याची लाड जरूर करा, पण त्याला इतर गोष्टींची जाणीवसुद्धा करून द्या. काही ठिकाणी एकच जर मुलगा असेल, त्याला पाठची बहीण वगैरे नसेल, तर त्याला स्त्रियांचं दुःख कळत नाही. तर अशा मुलाला आपण घरातूनच आईने सवय करायची, "बाबा बारीक-सारीक कामं करत जा किंवा मला मदत कर." या एखाद्या बाईला अ, सांगता येत नाही, असा त्रास असतो. तर हे व्यक्ती जी आहे, तर ह्या व्यक्तीपर्यंत जाण्यासाठी आपल्याला त्या मुलांना हे जे स्त्रीचं दुःख असतं, हे लहानपणापासूनच आपण त्याला बाळकडू देणं आवश्यक आहे. आपल्या मुलांची लाड जरूर करा, पण त्याचबरोबर त्याला माणूस म्हणून घडवण्यासाठीही तुम्ही विसरू नका.
अतिशय मौलिक आणि तेवढाच आजच्या काळातील महत्त्वाचा संदेश त्यांनी दिलेला आहे, तो म्हणजे मुलांचे लाड तुम्ही जरूर करा. एक पालक म्हणून हक्क तुम्ही तो बजवा, पण ते सोबतच तुम्ही संस्कार आणि मूल्य हे विसरू नका. आणि मूल्याधित शिक्षण जर द्यायचं असेल, संस्कार जर द्यायचे असेल, तर तुमची सतसत विवेक बुद्धी वेळोवेळी जागृत ठेवून आपल्या मुलांना, आपल्या विद्यार्थ्यांना ट्रीट करा. ह्या होत्या आदर्श शिक्षिका, आदर्श माता आणि आदर्श भगिनी शामल शंकर मांजरेकर, पूर्वाश्रमीच्या पिळणकर. आपण पाहतो आहोत अ, सत्यार्थ स्पेशल नवरात्री महोत्सवामध्ये लाल मातीतील नवदुर्गा. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सिंधुदुर्ग.